नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण भरले वांगे बनवतो. तर अजिबात वाटण बिटण करण्याची गरज नाही आहे. तर साध्या सिंपल पद्धतीने छानपैकी भरले वांग्याचा आनंद घेता येईल अशा पद्धतीने वांगे बनवणार आहे. तर चला, जे बॅचलर मुलं राहतात, जे हाताने स्वयंपाक करून खात्या, तर त्यांच्यासाठी साधी सिंपल रेसिपी आहे. तर चला अशा पद्धतीने तुम्ही भरले वांग्याचा आनंद घेऊ शकता न वाटण घाटण करता. तर काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करू.
चला तिथं न मसाला वाटतं आपल्याला छानपैकी भाजी बनवायची वांग्याची. तर भरली वांगी. तर चला काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. इथं वांगे छानपैकी मी कापून घेतले 4 भाग करून आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकले. इथं 2 ते 3 कांदे बारीक चिरून घेतले, कोथिंबीर, लसूण ठेचून घेतला, शेंगदाण्याचा भाजून कूट करून घेतला, मीठ, धना पावडर, जिरे, मोहरी, हळद, थोडंसं लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि कलरसाठी सुद्धा लाल तिखट घेतले आपण. चला तर सगळे मसाले आपण याच्यातले वापरणार आहे आणि लगेचच आपण हे जो मसाला कांदे वगैरे कापून घेतले, हे मसाला तयार करून घेणार आहे. तर अजिबात वाटण वगैरे करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने छानपैकी आपण इथं मसाला करून भरले वांगे बनवणार आहे. तर याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि जेणेकरून आपण इथं ठेचून घेतलेला लसूणसुद्धा त्याच्यात टाकून घ्यायचा. छानपैकी उरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आणि बाकीचे सगळे मसाले आपण याच्यात टाकून घेणार आहे. तर बघू शकता, जेणेकरून जे बॅचलर पोरं पोरी राहत्या तर जास्त वाटण घाटण न करतासुद्धा भरली वांगी त्यांच्यासाठी त्यांना बनवता येतील किंवा त्याचा आनंद घेता येतील. तर बघू शकता इथं अर्धा अर्धा चमचा आपण सगळे साहित्य टाकून घेतले, सगळे मसाले. तर तुम्ही कितपत बनवता त्या पद्धतीने तुम्ही मसाल्यांचा वापर करा. कमी जास्त बनवत असले तर थोडासा कमी करा किंवा थोडंसं तुम्ही दोनच याचं बनवत असले तर थोडासा कमी टाकला तरी तुमच्या आवडीनुसार कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही मसाल्याचा वापर करा. असं एक ह्योच मसाला पाहिजे असं नाही, कुठल्याही ठेवणीतला मसाला असला तरी पण त्यांनी मस्त भाजी होते. तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण 2-3 चमचे टाकून घेतला आणि लगेच कच्चं तेलसुद्धा टाकून घेतलं, जेणेकरून कधी आपण तेल असं टाकतो तर समोरच्याचं गरम तेल टाकलं आहे का थंड तेल टाकलं, कुठलं टाकलं आहे ते कळत नाही. तर इथं कच्चंच तेल मी टाकून घेतलं आणि छानपैकी अशा पद्धतीने हाताने पूर्ण मसाला आपण आता बारीक करून घ्यायचा किंवा सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा. तर बघू शकता छानपैकी आपला मसाला एकत्र झाला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची मस्तपैकी आणि बघू शकता आता इथं आपण जेणेकरून हे पाण्यामध्ये ठेवले होते वांगे कापून, तर मिठाच्या पाण्यात वांगे कापून ठेवले का अजिबात काळे वगैरे पडत नाही. आता पाणी वितळून आणि छानपैकी जेवढा बसेल तेवढा आपण मसाला भरून घेणार आहे याच्यामध्ये. तर बघू शकता अजिबात वाटण घाटण करायची नाही, साधी सिंपल रेसिपी आहे किंवा भरले वांग्याचा आनंदसुद्धा आपल्याला घेता येईल अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने सगळे वांगे आपण आता भरून घेणार आहे आणि जेवढा मसाला बसल तेवढा छानपैकी इथं भरून घ्यायचा. तर टोमॅटो आवडत असले तर तुम्ही थोडंसं अर्धा एक टोमॅटोसुद्धा बारीक एकदम चिरून आणि ह्या मसाल्यामध्ये मिक्स करू शकता. तर मी टोमॅटो वगैरे काही वापर केला नाही, फक्त कांदा आणि बाकीचे मसाले घालून आणि शेंगदाण्याचा कूट, तरी पण खूप छान भाजी होती. आणि सर्व आपण आता इथं मसाला भरून घेतला वांग्यामध्ये, उरलेला मसालासुद्धा आपण त्याच्याबरोबर परतून घेणार आहे. तर मस्त आपले आता भरली वांगी भरून झाले आणि लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. तर 1 ते 1.5 पळी आपण इथं तेल घालून घेतलं, अर्धा अर्धा चमचा आपण जिरे मोहरी घालून घ्यायची आणि लसूण आपण जेणेकरून ठेचून घेतला होता तो जे याच्यामध्ये कांद्याचं वाटण वगैरे केलेलं होतं त्या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेला होता. अशा पद्धतीने थोडंसं तेल गरम झालं की लगेच आपण जे भरून घेतलेले मसाले वांगे ते मसाले वांगे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. 2-3 मिनटं आपण याला परतून घ्यायचे, जास्तही परतायचे नाही आणि गॅस हा कमी ठेवायचा. तर अशा पद्धतीने 2-3 मिनटं आपण एकसारखं हलवत आपण वांगे परतून घ्यायचे कमी गॅसवर, म्हणजे छान आपले असे डागं पडूस्तवर वांगे परतले का छानपैकी पटकन शिजल्यासुद्धा जात्या. तर चला 2 मिनटं आपण वाफ करून घेणार आहे. 2 मिनटं आपण परतून घेतले आणि झाकण ठेवायचं आणि छानपैकी बघू शकता तर थोडेफार आपल्या वांग्यांना डागं पडलेच म्हणजे छानपैकी परतल्या गेले. आणि लगेचच आपण जे उरलेला मसाला होता तर तो मसालासुद्धा इथं तेलात घालून घ्यायचा आणि तो छानपैकी परतून घ्यायचा. तर इथं सर्वच मसाला आपण टाकून घेतला आणि छानपैकी जे तेल होतं त्या तेलामध्ये आपण परतून घ्यायचं. एक्स्ट्राचं तेल घालायची काही गरज नाही आणि बघू शकता तर आपण सगळं मीठ वगैरे सगळं या साहित्यामध्ये घातलेलं आहे, त्याच्यामुळं छानपैकी वांगेसुद्धा वाफेवर शिजल्या जात्या. तर एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही, तुम्हाला वाटलं तर थोडासा गरम पाण्याचा हपकासुद्धा देऊ शकता, पण वाफेवरच वांगे छानपैकी शिजल्या जात्या. तर चला आता छानपैकी गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवायचं. बघू शकता आपण याच्यामध्ये मीठ वगैरे सर्व घातलेलं आहे, त्याच्यामुळं छान याला आता वाफ येईन आणि तेल सुटूपर्यंत मस्त परतल्या जाते. तर वरती ताटावर पाणी ठेवायचं म्हणजे आपले वांगे पटकन शिजल्या जाते. तर हे पाणी आपण गरम करायला ठेवलं, हे अजिबात त्याच्यात टाकायचं नाही, ते असंच वरती ठेवायचं आणि छानपैकी एकसारखं मध्ये मध्ये आपण वांगे हलवून घेणारे किंवा मिक्स करून घेणारे. बघू शकता मसाल्याला छानपैकी आता तेल सुटलं आणि जेणेकरून कांदा वगैरे तर मस्त तो परातला जातो आणि मऊ होतो. तर आपला मसालासुद्धा बघा मऊ झाला आणि छानपैकी वांगेसुद्धा शिजत आले. तर पुन्हा परत आपण आता 5-10 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. तर पाणीवरती ठेवायचं म्हणजे छानपैकी पटकन वांगे शिजले जाते.
तर हे गरम पाणी अजिबात मी त्याच्यात जाऊन दिले नाही. वरती झाकणावर ठेवल्यानंतर कुठलीही भाजी पटकन शिजती. आणि बघू शकता भरली वांगी आता कलर चेंज झाला आहे आणि आपली वांगी आता शिजत आले तर बघू शकता. आणि मसालासुद्धा किती मस्त झाला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आपण आणि वांगे छानपैकी शिजल्या गेले तर बघू शकता. तर अशी झटपट अशी वांग्याची भाजी आता भरली वांग्याची भाजी रेडी झाली. डिशमध्ये काढून घेऊ. तर साध्या सिंपल जे बाहेर राहणारे हाताने स्वयंपाक करून खात्या तर असं न वाटण घाटण करता अशा पद्धतीने सुद्धा भरलं वांगं तुम्ही करून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.